हे प्रेडिक्शन संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन शास्त्रांवर आधारित असणार आहे. आता या पद्धतीने प्रेडिक्शन्स करायचं कारण काय, तर रमलशास्त्र आणि कवडी विद्या या आपल्याकडच्या खूप प्राचीन संस्कृतीतील विद्या आहेत, परंतु काळाच्या ओघात त्या विस्मृतीत गेल्या आहेत. तर अशा पद्धतीने प्रेडिक्शन्स आत्तापर्यंत कोणी केले नाही आहेत, म्हणून हा एक माझा प्रयत्न आहे की त्या शास्त्रांना, त्या विद्यांना परत एकदा उजाळा द्यावा. आणि कार्टोमेन्सी नावाची जी एक विद्या आहे ती फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते प्रेडिक्शन करण्यासाठी, एस्पेशली फ्रान्स वगैरे त्या भागात ही विद्या वापरली जाते. तर रमलशास्त्रामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची कुंडली बनते, ती साधारण ही अशा प्रकारची कुंडली ती बनते आणि मग त्यावरून प्रेडिक्शन्स केले जातात. कवडीशास्त्र म्हणजे काय, तर कवड्या तुम्हाला माहिती असतील, या साधारण अशा पद्धतीच्या या कवड्या असतात. I hope तुम्हाला दिसत असतील या. आणि कार्टोमेन्सीमध्ये आपले जे प्लेइंग कार्ड्स असतात ना, जे आपण खेळण्यासाठी वापरतो, हे अशा प्रकारचे कार्ड्स, हेच कार्ड्स वापरले जातात, परंतु हे मंतरलेले कार्ड्स आहेत, याला मॅजिकल कार्ड्स म्हणतात. आणि मग या कार्डांच्या आधारे पुढे प्रेडिक्शन्स केले जातात. आता याच तीन विद्या निवडण्याचं कारण काय, तर या तिन्ही विद्या ज्या आहेत ना त्या आपल्या पंचतत्वांवर चालतात, म्हणून मी या तीन विद्या निवडल्या आणि मिक्स अँड मॅच पद्धतीने हे प्रेडिक्शन्स मी करणार आहे.
वृश्चिक राशीच्या लोकांसाठी 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर हा काळ कसा असणार आहे हे आज आपण इथे बघणार आहोत. साक्षात गुरुची आणि सूर्याची साथ इथे वृश्चिक राशीच्या लोकांना मिळते, त्याच्यामुळे ना विचारांची प्रगल्भता आणि आत्मविश्वास उठून दिसणार आहे. वृश्चिक राशीचे लोक, तुम्ही असा अनुभव घ्याल की तुमचं कार्यक्षेत्रात नाव होतंय, नवीन जबाबदारी तुमच्यावर येते आणि तुमच्या कार्डाच्या एनर्जी काय आलंय तर ते सुद्धा हेच सांगतायत की सध्या तुमचं लक्ष आहे ना ॲक्शनकडे, पॉवरकडे, करेजकडे, तुमच्या करिअरकडे, तुमच्या पॅशनकडे तुमचं जास्त लक्ष आहे आणि त्यात सुद्धा लीडरशिप रोलकडे. एखाद्या तुम्ही जर कार्यक्षेत्रात असाल तर तुम्ही तुमचं लक्ष त्या लीडरशिप रोलकडे आहे, तुम्हाला पॉवरची आवश्यकता आहे आणि ऑनर याच्या तुम्ही जे इतके वर्षांचे जे कष्ट केले, जी काय मेहनत केली, त्याचं फळ कधी मिळतंय याच्याकडे तुमचं सध्या लक्ष लागून राहिलं आणि ते तुम्हाला या पिरियडमध्ये मिळणार आहे. अशा एनर्जीज इथे दिसत आहेत. अत्यंत सुंदर एनर्जी आहे, सगळ्या पॉझिटिव्ह गुरुची एनर्जी आहे, त्याच्यामुळे गुरुची साथ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुम्हाला कार्यक्षेत्रात नक्की यश मिळणार आहे. बरं, फायनान्शियल कंडिशन बघायची म्हटली तर थोडंसं इथे काळजी घेण्याची गरज आहे. म्हणजे आपले फायनान्सेस जे आहेत ना ते थोडेसे सांभाळून वापरा, उगीचच फालतू खर्च आपण जे म्हणतो ना ते टाळा. हलगर्जीपणामुळे थोडंसं नुकसान होण्याची शक्यता इथे दिसते. अजून एक इथे सल्ला असा आहे की उगाचच कोणाला उधार देऊ नका, नाही तर ते पैसे परत मिळणार नाहीत याची 100% गॅरंटी आहे. लक्षात ठेवा तुम्ही. उगीचच दानवीर करणं असल्यासारखे वागायची काही गरज नाही आहे. नाही एखाद्याचं मन दुखलं तर दुखलं. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करत असाल तर सध्याला हा काळ असा आहे की त्यापासून दूर राहण्याची गरज आहे. त्याच्यापासून दूर राहा, नाही तर त्याच्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्या मुलांबरोबरचं रिलेशनशिप, आपल्या पार्टनरबरोबरचं रिलेशनशिप हे सांभाळून घेण्याची गरज आहे. नेहमी मी सांगतो की open discussion is always helpful. Open discussion करा. जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही मतभेद आहेत ते चर्चा करूनच सुटतात. तर जर तसे काही क्लॅशेस तुमच्यामध्ये असतील तर एकमेकांबरोबर चर्चा करा, एकमेकांचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्याच्यावर समोपचाराने जे काही तुम्हाला निर्णय घेता येतील तो निर्णय घ्या. ह्याच्यामुळे आपोआपच मार्ग मिळेल आणि सर्व प्रॉब्लेम्स दूर होतील. मेसेज तुमच्यासाठी असा आला आहे की आनंदी राहा, धैर्य आणि आत्मविश्वासाने काम करा, परिस्थिती आपोआप अनुकूल होईल. तर इथे पेशन्स आणि तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला एखाद्या वर्कप्लेसमध्ये तुम्ही जिथे काम करताय तिथे लीडरशिप रोलसुद्धा तुम्हाला ऑफर होऊ शकतो, तुमच्या हातात पॉवर येऊ शकते. तुमच्यासाठी लकी कलर आलाय व्हाईट आणि तुमच्यासाठी लकी डे आहे फ्रायडे, शुक्रवार. तर कुठलंही महत्त्वाचं काम जर तुम्हाला 1 ते 15 नोव्हेंबर या काळात करायचं असेल तर ते तुम्ही शुक्रवारी करा आणि व्हाईट कपडे घालून करा. तुम्हाला त्या कामात 100% सक्सेस मिळेल. तुमच्यासाठी एक उपाय इथे सांगतो की बुधवारी गणपती मंदिरात जा आणि श्री गणेशाची आराधना करा. जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स येत असतील किंवा ज्या काही अडचणी येत असतील त्या गणपती बाप्पाच्या कृपेने दूर होतील आणि तुम्हाला सर्व कामात यश मिळेल. इथे जे काही प्रेडिक्शन्स आपण आज बघितले त्यातले तुम्हाला किती तंतोतंत लागू झाले आणि किती गोष्टींचा तुम्हाला स्वतः अनुभव आला हे मला कमेंट करून जरूर कळवा, म्हणजे इतरांनाही कळेल की हे या ज्या विद्यांचा अभ्यास करून आपण हे प्रेडिक्शन करतोय ते किती ॲक्युरेट आहे. तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.